पवार यांचं वक्तव्य समोर येते. रोहित पवार यांनी अजित पवार यांना टोला लगावलाय. अजित पवारांच्या घड्याळात 4 वाजून 20 मिनिटं झाली आहेत. रोहित पवार यांचं वक्तव्य हे आपण 420 असं म्हणू शकतो असं म्हणत रोहित पवार यांनी अजित पवारांना टोला लगावलाय. पुन्हा एकदा रोहित पवार यांनी अजित पवारांवर पातळी सोडून टीका केली आहे.
घड्याळाच्या खाली जे लिहिलंय की हे न्याय प्रविष्ट आहे, हे आम्हाला लिहायचं नाही, असं अजितदादा मित्रमंडळाचे अनेक नेते हे कोर्टात काल गेले होते. कोर्टाने सांगितलं शांत बसायचं, आम्ही जे सांगतो ते ऐकायचं आणि खाली लिहायचं, हे न्याय प्रविष्ट आहे. म्हणजे यांचं जे घड्याळ आहे ते फक्त लोकसभेपुरतं राहणार आहे, नंतर घड्याळ काय त्यांच्याकडे राहत नाही. पूर्वी आमच्या घड्याळामध्ये 10 वाजून 10 मिनिटं वाजले असायचे, आता त्यांच्या घड्याळामध्ये 4 वाजून 20 मिनिटं वाजलेत. 420 का काय ते तुम्ही म्हणता त्याला.